चाकण मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा भाजीपाला मातीमोल, शेतमालाला भाव नसल्यानं फेकून दिला भाजीपाला. आज खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील भाजीपाला बाजारात शेतकऱ्यांनी आणलेला भाजीपाला भाव नसल्यानं अक्षरशः फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. अनेक शेतकऱ्यांनी कष्टानं पिकवलेला भेंडी, वांगी, टोमॅटो, कोथिंबीर हा भाजीपाला शेतमालाला कमाल भाव नसल्यानं आणि केलेला आर्थिक खर्च देखील न मिळाल्यानं फेकून देऊन बाजारातून निघून गेले. त्यामुळे चाकण भाजीपाला बाजारात भाजीपाल्याचे ढीग लागले आहेत. आमच्या शेतीमालाला शासनाकडून कधी हमी भाव मिळणार? अजून किती शेतकऱ्यांना शासन आत्महत्या करायला लावणार आहे, अशी संतप्त भावना शेतीमाल घेऊन आलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
घेवडा सुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. वालवर सुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. चवळी 20 ते 25 रुपये किलो आहे. तोंडली सुद्धा 15 ते 20 रुपये किलो आहे. राजमा 30 ते 45 रुपये किलो आहे. पावटा असेल, पावटा सुद्धा 40 ते 45 रुपये किलो आहे. भेंडीचे भाव एकदम डाऊन झालेले आहेत. भेंडीसुद्धा 10 ते 15 रुपये किलो आहे. गाजर 10 ते 15 रुपये किलो आहे. कोसा असेल, कोबीचे भावसुद्धा डाऊन झालेले आहेत. कोबी 7 ते 10 रुपये किलो आहे. फुलावरसुद्धा 6 ते 8 रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे टमाटे 10 ते 12 रुपये किलो आहे. वांगीसुद्धा 10 ते 15 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे कारले असेल, कारले 30 ते 40 रुपये किलो आहे. गवार 50 ते 60 रुपये किलो आहे. दुधी भोपळा 10 ते 15 रुपये किलो आहे. डांगर भोपळा 15 ते 20 रुपये किलो आहे. शेवगासुद्धा फार एकदम डाऊन झालेला आहे. शेवगासुद्धा 10 रुपये किलो झालेला आहे. मिरचीचे भावसुद्धा एकदम डाऊन झालेले आहेत. मिरचीसुद्धा 40 ते 50 रुपये ते 60 रुपयापर्यंत आहे. त्याचप्रमाणे दोडका 30 रुपयापर्यंत आहे. शिमला मिरचीचे भाव मात्र कायमच टिकून आहेत. शिमला मिरची 50 ते 65 रुपये.
news today 24साठी कुणाल शिंदे, चाकण, पुणे.